डोंगरीमध्ये अल्पवयीन मुलीला गाल चावणाऱ्या विकृताला पोलिसांकडून अटक. आरोपी विरोधात पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. तुळजापूर शहरामध्ये ड्रग्ज घेऊन येणाऱ्या तिघांना तामलवाडी टोल नाक्यावरती अटक. मुंबईतील एका महिलेकडून स्वतःसाठीच पंचेचाळीस ग्रॅम ड्रग्ज खरेदी केल्याचा आरोपींचा कबुलीनामा. तुळजापूर शहरामध्ये ड्रग्ज विक्रीच्या रॅकेट असल्याचा पोलिसांना संशय. मुंबईच्या रस्त्यांवरती बेकायदेशीर दुचाकींच्या शर्यतीत दुचाकी चालकांवर कारवाई. पोलिसांकडून बावन्न दुचाकी जप्त. धुळे जिल्ह्यामध्ये पहिला जीबीएसचा रुग्ण आढळला. आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर. संशयित रुग्णांच्या तपासण्या वाढल्या. जीबीएस हा रुग्ण कोणत्याही जंतूपासून किंवा बॅक्टेरिया आणि व्हायरसपासून होत नाही, डॉक्टर अविनाश भोवंडे यांची माहिती. काही विषाणू अन्न पदार्थातून आपल्या शरीरात गेल्यानंतर हा आजार जास्त होण्याची शक्यता, भोवंडे यांची माहिती. गेल्या तीन दिवसांपासून मुंबईकर उकाड्याने त्रस्त, मात्र सोमवारपासून कमाल तापमानात घट होणार, हवामान विभागाचा अंदाज. नवी मुंबई शिक्षकांना अटल सेतूवरून उडी मारता आत्महत्येचा प्रयत्न केला. वैभव पिंगळे असं उडी मारणाऱ्या शिक्षकाचं नाव. गेल्या काही दिवसांपासून वैभव पिंगळे ऑनलाईन सेक्सटॉर्शनच्या जाळ्यात अडकल्याची माहिती. बीडच्या गेवराई पंचायत समिती कार्यालयातील जुन्या इमारतीला आग लागली. आगीमध्ये जुने दस्तावेज आणि इलेक्ट्रॉनिक वस्तू जळून खाक. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू. अहिल्यानगरमध्ये बंदूक आणि धारदार शस्त्राचा धाक दाखवत लूटमार. पोलिसांकडून लूटमारांचा शोध सुरू. अहिल्यानगरमध्ये स्थानिक गुन्हे शाखा अलर्ट मोडवर. एका आठवड्यात चार पिस्तुलांसह जिवंत काडतूस जप्त, तर चार आरोपींना अटक.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.